सुंदर. आता मात्र स्वागत न खऱ्या अर्थानं स्वागत केलंय आपल्या संघासाठी. आपल्या संघाचं दोन गुण मात्र घेतलेत, म्हणजेच आता बारा सात या ठिकाणी सामने मात्र घेत आहेत आमचे अगदी घरबसल्या ज्यांना ही स्पर्धा पाहायला मिळते त्यासाठी अहोरात्र मेहनत घेणारे आमचे सगळे ड्रीम क्रिकेट चे सर्व पदाधिकारी, त्यांना देखील आम्ही धन्यवाद देणार आहोत.
तो बघ, तो बघ, गोला आलाय बघ मांडीला मांडीला.
आराम से आराम से. सेकंड कॉल आपल्यासाठी असेल. धडक मात्र मारणार आहे विघ्नहर्ता विघ्नहर्ता कन्स्ट्रक्शन vs फुजल fighters. Naeem Farooqui यांच्या चेहऱ्यावर अजून हास्य मात्र फुलतंय, कारण नक्कीच आम्हाला वाटतंय कारण तेरा गुण आता तरी सध्या त्यांच्या बाजूला आहे. विघ्नहर्ता कन्स्ट्रक्शन मात्र आठ गुणांवर आहे, कारण कदाचित क्या बात है, लाऊड देखील जबरदस्त आहे. आणि नईम फारुखे सर आपल्याकडे अजून एक गुण आलाय, म्हणजे अजून थोडंसं बरं वाटलंय. म्हणजे आता चौदा आणि आठ असं गुणफलक इथे झालेलं आहे. म्हणजे तेवढ्याच गुणानं इकडे मात्र विघ्नहर्ता कन्स्ट्रक्शन हा संघ हा पिछाडीवर असताना आपल्याला पाहायला मिळतोय. मात्र प्रयत्नांची पराकाष्ठा रती सारकशीच्या माध्यमातून या ठिकाणी केली जाणार का? कारण चौदा आठ मध्ये तेवढा पण काय अधिकचा या ठिकाणी फरक नाहीये. जर ठरवलं तर होऊ शकतं, परंतु ठरवायला हवं, ध्येय निश्चित करायला पाहिजे आणि तशा प्रकारे आपण प्रयत्न करायला पाहिजे. खेळाडू सगळे आपलेच आहेत, सगळे आपल्याच तालुक्यातील खेळाडू आहेत. मात्र एक सोपी पद्धत नाहीये. आपण सहजगत्या आज आलो असेल, ही स्पर्धा पाहतो असेल, परंतु या स्पर्धेसाठी नितीन कमानी आणि त्यांच्या मित्रमंडळानं स्वतःला गाडून घेतलंय. सुंदर. अजून एक गुण नक्कीच नईम फारुकी अजून एक गुण आपल्या संघासाठी वाढलाय, अजून हास्य मात्र वाढतंय. आणि ही स्पर्धा मित्रांनो तेवढी सोपी नसते. या स्पर्धेसाठी करावं लागत असतं, अनेक संकटांना सामोरे जावं लागत असतं, अनेकांचे बोल ऐकावे लागत असतात. मात्र त्यातूनही स्वतःला आवरायचं सावरायचं आणि मात्र एक कुठेतरी एक कबड्डीची क्रांती घडवायची.
कुठनं घुसला ना मादना?
आणि त्यासाठीच मित्रांनो अशा पद्धतीचे
आतल्या साईडला होता तो कॉलिंग.
हो, तेच बोलतोय.
जे आयोजक असतात ते स्वतः मात्र त्यासाठी तयार होत असतात. कारण उद्देश एकच असतो, आपल्या खेळाडूंना संधी मिळाली पाहिजे. एक आव्हानात्मक खेळी, एक आव्हानात्मक आयोजन त्या ठिकाणी करत असतात.
बाहेर आहे. रेडर आउट आहे.
एक एक असा मात्र या ठिकाणी सोळा दहा विजयी होणारा संघ अंतिम सामन्यात जाणार.
मला इथं असा राहू दे.
ज्यावेळेला संघ अंतिम सामन्यामध्ये जाणार तेव्हा आपल्या संघ मालकाचा देखील बक्षीस वाढणार. एलसीडीवर आहोत. नंतर मात्र विजयी झाल्यानंतर वॉशिंग मशीनवर येणार, त्याच्यामधून पण जर विजयी झालात तर फ्रीजकडे येणार. असा आपला देखील बक्षिसांचा क्रम निश्चितपणे वाढणार आहे. प्रत्येकाला आशा आहे फ्रीजच घ्यायचा आहे, हे मात्र प्रत्येक संघ मालकाला वाटतंय. आपण समसमान असलं पाहिजे आणि समता आपल्यामध्ये असली पाहिजे.
आमेश पण आतमध्ये आहे.
जिथे कमी तिथे भरून काढायचं आहे आणि अशी प्रत्येकाला समजून आणि
पॉइंट नेणारच आहे आता.
आयला.
उमजून मात्र नक्कीच ही स्पर्धा घ्यायची आहे. इकडे मात्र विघ्नहर्ता या संघाला एक गुण निश्चितपणे दिला जातोय, रिव्ह्यू मात्र घेतला जातोय. तस तस मात्र उत्कंठावर्धक हा खेळ होणार.
तो बघ किती जवळ येतो.
चला मार्गस्थ व्हायचं आहे, मैदानाकडे यायचं आहे. सुंदर
एबीसीडी जवळ दाखवता नाही तुम्ही लांब दाखवता धाट पलता कसं टेकून राहतात, तेवढ्यात पडतात ते लगेच बसतात.
पुन्हा एकदा एक चांगला खेळ. आपण मार्गस्थ व्हायचं आहे, मैदानाकडे यायचं आहे. दुसरा सेमीफायनलचा सामना Kaivalya seven star versus Sankalp construction. आपण मध्ये खेळणारा संघ फुजल फायटर वर्सेस विघ्नहर्ता कन्स्ट्रक्शन अगदी शेवटच्या क्षणापर्यंत या ठिकाणी येऊन पोहोचलाय आणि नक्कीच इथे.